शिपाई हमाल या पदाची उद्या शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षा होणार आहे. परंतु यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स आहेत की परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. परंतु मित्रांनो, ह्या ठिकाणी जो काही जिल्हा न्यायालय आहे, जिल्हा न्यायालयाची परीक्षा ही स्वच्छता चाचणी आणि चपळता चाचणी आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाची जी प होणारी परीक्षा विशेष अर्हता आणि शारीरिक क्षमता आहे आणि यामध्ये थोडासा फरक आपल्याला पाहायला मिळतो आणि आढळून येतो. तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारचा फरक आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला पहा, जे काही तुमची उद्या अठरा तारखेला एक्झाम होणार आहे, तरी ती एक्झाममध्ये नेमकं काय केलं जाणार आहे किंवा काय घेतलं जाणार आहे. तर तुम्ही यामध्ये तीन कोर्ट तुमच्यासाठी कोर्ट रूम बुक केलेले आहेत आणि त्या कोर्ट रूमची तुम्हाला काय करायची आहे, साफसफाई, केवळ साफसफाईच करायची आहे. आणि माझ्या मतानुसार जास्तीत जास्त ही तुमचं काय चाचणी असेल ते अर्धा तास असेल, जास्तीत जास्त मिनिमम पंधरा ते दहा मिनिटं असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर विचार केला तर अर्धा तास वगैरे तुमची किंवा एक तास या ठिकाणी काय केली जाते, चाचणी घेतली जाते. परंतु याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा डिफरंट आहे. काय डिफरंट आहे पहा, जिल्हा न्यायालयामध्ये तुम्हाला माहिती आहे आवाज वगैरे किंवा हाक वगैरे मारायला तुम्हाला लावत होते, परंतु या ठिकाणी आवाज वगैरे किंवा हाक वगैरे मारायचा विषय यामध्ये येणार नाही किंवा पाणी वगैरे आणण्याचा विषय यामध्ये येणार नाही. यामध्ये फक्त तुम्हाला केवळ आणि केवळ काय करायचे, जो काय रूम तुम्हाला साफ करण्यासाठी दिलेले ते संपूर्ण रूम तुम्हाला झाडून काढायचे आहेत किंवा साफसफाई वगैरे करायची आहेत. आणि यामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी गवत सुद्धा कापलेले, तर बॉम्बे हायकोर्टामध्ये अशा प्रकारचं काही कृत्य तुम्हाला करायचं नाही किंवा वर्क करायचं नाही किंवा गवत वगैरे तुम्हाला काही या ठिकाणी साफसफाई करायची नाही. त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे काही बाथरूम आहे वगैरे साफ करायला लावले होते, परंतु या ठिकाणी अशा प्रकारचं कोणतंही वर्क तुम्हाला करायचं नाही. परंतु जेवढे काय रूम दिलेले आहेत तेवढ्याच रूमचे खिडक्या वगैरे असतील, जाळ्या वगैरे असतील किंवा फरशी साफसफाई असेल, टेबल साफसफाई असेल, कम्प्युटर साफसफाई असेल, तर हे सर्व वर्क तुम्हाला काय करायचं या ठिकाणी उद्या म्हणजेच अठरा तारखेला तुम्हाला जे काही शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता यामध्ये सर्व कार्य तुम्हाला व्यवस्थित पार पाडायचं आहे. आणि याबद्दल तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तसेच अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल आपण ओपन केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी त्या चॅनल तो सबस्क्राईब करू शकता.